श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आज जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकता. त्यासाठी या संदेशाला संपूर्ण ऐकून घ्या. देव तुमची काळजी घेत आहेत आणि देव तुमच्या काळजीस्तव हा संदेश तुम्हाला देत आहेत की तुम्ही तुमची काळजी दूर करावी आणि तुमच्यासाठी सुख, संपन्नता, आशीर्वाद येत आहेत ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असावे. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहे. देव तुमच्या दारात उभे आहेत. तुमच्या हृदयाचे दार उघडा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घ्या. देवाला माहीत आहे, देवाला तुमची काळजी आहे. देवाला माहीत आहे खूप दिवसांपासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे. आज तुमचा दिवस आहे. त्या चिंतेतून तुम्हाला मुक्ततेसाठी देवाची प्रार्थना करायची आहे. तिथून बाहेर पडण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तुम्ही तयार असाल तर तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमचे मनासारखे घडणार आहे. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा. देव आणि देवाच्या कार्यावर विश्वास ठेवा. देवावरती विश्वास असल्यास आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमची किती काळजी घेत आहे हे तुम्ही या चोवीस तासात पाहणार आहात. देव तुम्हाला काय देत आहेत आणि तुम्हाला काय दिलेले आहे यावर विशेष लक्ष द्या. कृपया काळजी करणे आणि सर्व गोष्टींचा अतिविचार करणे थांबवा. तुम्हाला बरे वाटणे हे तुमचे एकमेव काम आहे. काम, बिले, काळजी, भीती आणि जे काही तुमच्या मनात विचार आहेत त्या विचारांच्या बाजूला सरा आणि तुमच्या मनाला स्वच्छ होऊ द्या, जागे होऊ द्या. कारण जेणेकरून तुम्ही जे काही करत आहात ते सर्व काही देवाच्या स्वाधीन करा. तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहेत किंवा जे काही तुमच्या हातून घडले आहे त्यासाठी देवावर ते सर्व काही सोपवून निश्चिंत व्हा. देव तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात. शांत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तरही दिले जाईल, जे तुम्हाला आज देखील तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होऊ लागतील.
जर तुम्ही या क्षणाला ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा, कारण तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात. तेव्हा मनातली ती शांतता निर्माण करा, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. देव तुमची काळजी घेत आहेत. देव तुम्हाला तो आरामही देऊ इच्छितात. म्हणूनच तुम्ही ती शांतता पाळावी. मनोमन तुम्ही जी काही इच्छा धरली आहे ती पूर्ण होण्याची वेळ आता जवळच येत आहे. स्वतःला तयार करा, कारण देव तुमच्या मार्गात ते सुख, समाधान आणि आनंद देण्यासाठी आले आहेत. आज जर तुम्ही तयार असाल तर ते सर्व काही तुमच्या मार्गात येईल जे तुम्ही देवाकडे प्रार्थनेने मागत आहात. देव म्हणतात, घाबरू नका, तुमची परिस्थिती बदलणार आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या परिस्थितीतून जात होतात, मग त्यात वेदना होत्या, दुःख होते, काहीतरी त्रास होते. म्हणून आता तुम्ही तयार व्हा त्यातून बाहेर पडण्यासाठी, कारण ती शुभ वेळ आली आहे. देव तुमची काळजी करत आहे आणि तुमच्यासाठी आनंदी आनंद पाठवत आहे. देव म्हणतात, घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. मी तुला शक्ती देईन, घाबरण्याची गरज नाही. मी तुला मदत करेन. तुझ्यासोबत मी सतत आहे याचा भास तुला होऊ लागेल. तुझी प्रत्येक काम मार्गी लागणार आहेत. तू ज्या काही अपेक्षा ठेवत आहेस त्या देखील पूर्ण केल्या जातील. तुला जर असे वाटत असेल की तुम्हाला अनेक परीक्षांमधून आणले जात आहे, पण ते तुला योग्य दिशेवर नेण्यासाठी होत आहे. शत्रू तुला रोखण्याचा प्रयत्न करत आहे. त्या सर्व गोष्टींवर मी तुला नेहमी विजय मिळवून देईल, कारण मी तुला विजयी पाहू इच्छितो. तू जर तयार असशील तर पुढे ये आणि आशीर्वाद स्वीकार कर. होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव तुमच्यासाठी अनेक उपचार आणि सुखसुविधाही पाठवत आहेत. त्या जर तुम्हाला स्वीकार करायच्या असतील तर होय, मी ते स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देवाची इच्छा आहे की तुम्ही आनंदी असावे, तुम्ही सर्व काळ प्रसन्न असावे, कारण देवाला तुम्ही जितके नामाने प्रसन्न करता तितकेच देवही तुम्हाला प्रसन्न करू इच्छितात. जर आज तुम्ही उच्च स्थानावर बसवण्यासाठी तयार केल्या जात आहात आणि तुमची इच्छा आहे की तुम्ही ते उच्च स्थान प्राप्त करावे, तर तुम्हालाही प्रयत्न सुरू ठेवावे लागतील, कारण प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केल्यावरच तुम्ही ते प्राप्त करू शकता.
देव म्हणतात, बाळा घाबरू नकोस, तुझ्या जागी मी कुणाचीही निवड करणार नाही, कारण जे स्थान तुझ्यासाठी निश्चित करण्यात आले आहे त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही, ते कुणीही जिंकू शकणार नाही, नाही ते ताणतणाव देऊन कोणी हिसकावून घेऊ शकणार नाही. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे आणि तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे सर्वतोपरी तुझेच असणार आहे, त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. ते आशीर्वाद तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. माझ्या गोष्टीवर, माझ्या आशीर्वादावर विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा तुझ्या काळजीचे कारणही मी जाणतो, पण आज तुला मी सांगू इच्छितो की काही गोष्टी मिठाप्रमाणे असतात. जेव्हा काही पदार्थ बनवल्या जातात तेव्हा मीठ अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य करते. जर त्या पदार्थात मीठ नसेल तर ते सर्व काही पदार्थ अळणी लागू लागतात आणि तुम्हाला ते बेचव वाटू लागतात. त्याचप्रमाणे काही आशीर्वाद हे तुमच्या आयुष्यात मिठाप्रमाणे असतात. ते तुमच्यापर्यंत पोहोचवायला जरी वेळ लागत असला तरी शांतता बाळगा आणि ते सर्व काही तुम्हाला योग्य वेळेवर प्राप्त होऊन तुमच्या सर्व काही गोष्टींची काळजी घेण्यात येत आहे. ज्याप्रमाणे एखाद्या वस्तूत, एखाद्या पदार्थात मीठ टाकताच ती रुचकर लागू लागते, त्याचप्रमाणे योग्य ते आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमचे जीवन सुधारले जाईल, तुमची प्रगती केल्या जाईल. आज जरी तुम्हाला काही गोष्टी दुखावत असतील, तुमचे शत्रू दुखावत असतील, पण त्याचा उद्या काही विचार करू नका, कारण तुम्हाला ते तेच बुद्धी देवाने दिली आहे, त्यामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू शकाल. तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल. असंख्य अशा गोष्टींवर तुम्ही विजय मिळवाल ज्या तुम्ही सहजतेने पार करू शकाल. देव तुम्हाला ते सामर्थ्यही प्रदान करत आहेत. हे आशीर्वादरूपी संदेश स्वीकार करण्यासाठी आणि आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. देव म्हणतो, तुम्ही तुमचे योग्य ते कर्म करत राहा, कारण माझे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका. जेव्हा कोणी तुम्हाला खाली दाखवू इच्छितात किंवा तुमची परीक्षा घेतल्या जाते तेव्हा त्या क्षणाला ठाम उभे राहा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवा. कोण तुमच्या विरोधात कितीही कार्य करू द्या, पण देव तुम्हाला जे काही स्थान प्रदान करणार आहेत आणि तुम्हाला जो काही मान सन्मान प्राप्त होणार आहे तो तुमच्याच भाग्यात लिहिल्या गेला आहे. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.
अगदी कोणत्याही परिस्थितीत. म्हणून देव म्हणतात, शांत राहा. स्वतःचा मान सन्मान प्राप्त करण्यासाठी कुणाशीही झगडा घेऊ नका, कारण त्यामुळे तुम्ही क्षुल्लक कारणावरून कुणाशीही वैर घेऊ नका. कुणालाही दुखावण्याचा प्रयत्न देखील करू नका, कारण जे काही मान सन्मान तुम्हाला प्राप्त होणार आहे ते तुमच्यासाठी आहेत. त्यासाठी तुम्हाला कुणावरही काहीही अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. कुणी कितीही बळ लावले तरीही त्यांना ते प्राप्त होणार नाही आणि तुम्ही ते सर्व काही सहजरित्या प्राप्त कराल. जो मान सन्मान देव तुम्हाला गौरव देऊ इच्छितात त्यासाठी स्वतःला तयार करा आणि ते स्वीकार करा. येणारे आशीर्वाद हे तुमचे आणि फक्त तुमचेच असणार आहे. ते स्वीकार करण्यासाठी होय देवा, मी तयार आहे असे टाईप करा. देव तुमची काळजी घेत आहे. देव करुणेने भरलेला आहे. देव प्रेमाचा सागर आहे. तेव्हा तुम्ही शांत राहा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. देवा मी तुझं प्रिय बाळ असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जे काही आतुरतेने वाट पाहत आहात ती आनंदाची बातमीही तुमच्या मार्गाने पाठवल्या जात आहे. देव तुमच्यासाठी देवदूतांच्या तर्फे काहीतरी भेटवस्तू पाठवणार आहेत. ते मिळवण्यासाठी तुम्हाला काहीही संघर्ष करावा लागणार नाही. तुम्ही फक्त आपल्या कार्यात पुढे जा, कारण पुढे काही काळातच तुम्ही ते प्राप्त करणार आहात. देवदूत तुमच्यासाठी तुमच्या मार्गात ते घेऊन उभे असतील आणि तुम्हाला योग्य वेळ आल्यावर ते प्राप्त होईल. त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी चांगले चांगले आशीर्वाद पाठवत आहेत यावर विश्वास ठेवा. तुमचे कार्य संपन्न होईल आणि तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्य दिल्या जाईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री.